उत्पादक शेतकरी आहेत तर मी सर्वप्रथम त्यांना विनंती करतो की तुम्ही तुमचा परिचय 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 द्या एकनाथ एक सांगा हे पीक जे आहे अतिशय सुंदर असं पीक आलेलं आहे आपण किती वर्षापासून हे पीक घेत आहे पहिल्याच वर्ष पहिल्याच वर्ष आणि पहिल्या वर्षी एवढं सुंदर पीक आलं हो काय काय केलं आपण सुरुवातीला नागळटी केली पहिले काय म्हणजे पहिले धान, धान, धान काढला का? ना धान, धान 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 नंतर नांगरटी केला पुरे शेतीची शेतीची सिंगल नांगरला आणि डबल म्हणजे फोकून दिला बी फोकून हा बी फोकला एकच नांगरटी केली एकच नांगरटी केली बी आडवी केली नाही काय नाही एकच केली आणि याच्यामध्ये बी फोकून दिला फोकून दिला बरं बी फोकून दिला तर हे तुमचं क्षेत्र किती आहे माझा हा क्षेत्र आहे अडीच एकर आणि याला बियाणं किती लागलं जवळ जवळ तीन किलो बियाणं लागलं तीन किलो बियाणं एवढ्या क्षेत्रात कसं काय एवढं म्हणजे फेकलं म्हणजे काय फोक फेकलं असं मी म्हणतो ते साहेबांना आम्हाला सांगला होता सांग खातामध्ये फोकावच्या खातामध्ये मिक्सर केला बरं खात किती घेतला आणि बियाणं किती घेतलं चाळीस किलो खात होतं त्याच्यामध्ये तीन किलो बियाणं मिसळ मिसळ केलं आणि मिसळून नंतर फोकलं फोकलं त्याच्यामुळे एवढी सुंदर पेरणी झाली बरोबर आहे बर आता फोकल्यानंतर काय पिण पाणी वगैरे दिलं त्याला हो पाणी दिलं ना फुकल्यानं सातच पाणी दिलं बरं पाणी दिलं पाणी हलकं दिलं मोठं दिलं हलकं दिलं पाणी वागवलं पाणी हलकं दिलं हो पुन्हा अजून किती पाण्याच्या पाया दिल्या मग नंतर दुसरं पाणी साधारण फुलं येत होती फुल ठेव फुलाच्या अवस्थेत दिली फुलाच्या अवस्थेत एक पाणी दिलं त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे साहेबांनी का थोडी काय मग आता तिसरं पाणी पाणी देऊन झालं तिसरेही त्याच्यानंतर पुन्हा आता काही स... पा, नाही आता काही नाही संपलं तीन तीन पाळ्यामध्ये ही पिकाची अवस्था आहे आणि आता शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार ह्याच्यानंतर पाणी देण्याची आवश्यकता नाही आहे नाही आता तीन पाण्यावरच पीक येऊन जा तीन पाण्यावर पीक येऊन जाईल मग हे तुम्ही म्हणजे कसं काय घेतलं हे पीक मग तुम्ही पहिल्यांदाच घेतलं म्हणताय तर कसं काय घेतलं साहेबांनी मार्गदर्शन केलं त्याच्यानुसार कोणत्या कोणत्या केलं रणजीव साहेब वगैरे कुशी साहेब साहेब त्यांनी मार्गदर्शन केलं मार्गदर्शन आणि विद्यापीठाचे शास्त्रज्ञांनी मार्गदर्शन केलं हो जे आज आपण ऐकलं ते त्यांनी पण मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे हे पीक घेतेल बरोबर आहे तर सर मला एक सांगा हे आजची अवस्था पाहून यांना किती उत्पादन येईल असं वाटतं तुम्हाला दहा बारापर्यंत दहा बारा क्विंटल आणि साधारण आपण मग अशी चर्चा केल्याप्रमाणे एक साडेचार ते पाचशे रेंज म्हणजे पन्नास ते साठ हजार त्यांना उत्पन्न होऊ शकते तर तुम्ही सांगाल खर्च किती आला सगळा टोटल खर्च आता नाही बरोबर खर्च आहे आता हे काटावाचा खर्च येईल तोच येईल खर्चात कोणता आला बीज एक तर बीजाही फुकुते भेटले आपल्याला <laughs> नागडीचा खर्च लागला दोन घंटे लागले ना ट्रॅक्टर नागरवलं दोन घंटे दोन घंटे आणि फवारणी वगैरे फवारणी केला होता ते औषधी दिला ते फवारणी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ जे डेमॉन्स्ट्रेशन मध्ये औषधी दिली ती फक्त एक फवारणी एक फवारणी तर त्यावर ही पिकाची त्यावर एक पिकाची अवस्था बरं मग तुम्ही आता हे पिकामध्ये समाधानी आहात ह्या पिकामध्ये बघ हो, हो, चांगला समाधानी आणि दुसऱ्या लोकांना तुम्ही काय का हे घ्यावा म्हणाल की काय हे मौरी पायतरी हे ऊस तोडला नाही हे लोकांना आपलं हे लेबर काही लोकांना मार गावची होते ते न तीन जन सांगी ठेवला मला का मला बियाणे दिशी म्हणजे उसावाले सुद्धा म्हणून म्हणून राहिले हा मग आता कारण बरोबर आहे जर तुम्हाला एकरामध्ये मध्ये पन्नास आणि साठ हजार रुपये येत असतील आणि चार पाच हजार खर्च असेल तर उसाच सुद्धा उसाच एवढं सुद्धा असत नाही बरं ऊस किती होत तुमच्याकडे ऊस माझ्याकडे नाही एकरी एकरी किती टन येते इथे आवरेज चाळीस टन चाळीस टन आणि भाव काय बावीस बावीस ओके वर्षभराच आहे हे तीन पिकं होते तुम्ही आता म्हणजे एक मगाशी चर्चा के केली त्याच्यावर असं आढळलं किंवा तुम्ही आता खरीपात भात घेतलाय मध्ये हे घेतलं आणि अजून आता उन्हाळीची तयारी केली हे टाकलं <laughs> टाकलेले ठीक